सद्यस्थितीत आरक्षणाच्या मागणीवरून देशात जातीय द्वेष निर्माण करण्याचं कारस्थान सुरू आहे. त्यामुळे भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये राहूनच आरक्षण देण्यात यावं असा ठराव चिंतन गोलमेज परिषदेत मंजूर करण्यात आला. या परिषदेला विविध क्षेत्रातील मान्यवर आणि विचारवंत उपस्थित होते. आंबेडकरी समाज, पक्ष, संघटना, जनआंदोलन आणि विविध संस्थांच्या वतीनं शनिवारी कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमध्ये चिंतन गोलमेज परिषद झाली. आरक्षण आणि आजची परिस्थिती या परिषदेतील चर्चासत्राचा विषय होता. यावेळी बोलताना आरपीआय आठवले गटाचे प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी राजर्षी छत्रपती शाहूंच्या कर्मभूमीतून समन्यायी आरक्षणासाठी जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण लागू करून सर्व समाजातील तरुणांना नोकरीची हमी मिळावी अशी मागणी केली. प्रमुख पाहुणे डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी आरक्षणात वर्गीकरण होणं समाजासाठी घातक असल्याचं मत मांडलं. यावेळी डॉक्टर विजय काळेबाग, रूपा वायदंडे, करुणा विमल, अनंत मांडुकलीकर यांच्यासह मान्यवरांची भाषणं झाली. परिषदेला अंतिमा कोल्हापूरकर, विद्याधर कांबळे, मोहन मिणचेकर, प्रवीण आजरेकर, रतन कांबळे, हंबीरराव तरटे यांच्यासह विविध पक्ष आणि संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.